का हो बाई, वत्सलाच्या पोराचं लग्न आहे तर मला जा लागेन बाई ना. तिनं बोलवलं मला, तिनं आठ दिवसा पहिले बोलवलं होतं मला. हां, आठ दिवसा पहिले येऊन जाशील म्हणे लग्नाला, आठ दिवस टाईम राहीन तेव्हा. पाय बाई ना, माझ्या जाणंच नाही झालं, आता जाच लागेन ना. दोन तीन दिवसात लग्न राहिलेलं आता तिच्या पोराचं. हां, आता तर जाच लागेन मला, नाही तर बोलीन ते मला. जाऊ दे ना माय, लग्नाच्या टायमावर जाऊ, लग्न लावले मंडपात नाही. नाही हो, ते माझी जुनी मैत्रीण आहे ना, आणि आता ते आपली मोहिनीची सासूबी आहे ना. हां, तिकून तर ते माई येईन झाली. हां, तर जातं लागेनच बाई ना. मग चालली जा ना तू आणि भास्कर चालला जाय. हो, आल्यावर विचारा लागेन ताईले. पाय माय बे, आला तो, तिची गोष्ट चालू आहे आणि तो चाला. माय आले काय? का हो, आले का तुम्ही? का हो, आपल्याला जा लागेल ना वच्छलाची तर तिच्या पोराचं लग्न आहे तर.
मग जाय ना.
अरे आपण दोघं जाऊ ना.
माही तर काही जाणं नाही होत वावरा शिवराच्या कामाच्या ना, मी डायरेक्ट नानमुखावर येईन तिथं. तर मी काय म्हणतो, तू आणि बाई चालली जाय ना.
मी आणि बाई?
हो, दोघी जण चालले जा.
तुम्ही आले असते तर बाईनं घरावर लक्ष दिलं असतं.
घरावर लक्ष द्यायला काय तीन तीन सुना असल्यावर तुझ्या घरावर काय लक्ष द्यायला लागतं? घर काय उडून जाणार आहे का तुझ्या? तू आणि बाई चालली जाय. मला वावरा शिवराचे काम आहे, मग येईन मी. मी नानमुखावर येईन, नाही तर नानमुखावर सुनील आणि पोराला पाठवून देईन. डायरेक्ट लग्न मंडपात येईन लग्न लावायला.
पाहो बाई काय म्हणतात तुम्ही आणि मी चला म्हणते. जाणार रे बाप्पा तू, का होते?
नाही ना, मला काम आहे ना, वावरा शिवराचे काम आहे. नाही नाही, येऊ नाही शकत मी, तुम्ही दोघी चालले जा. चला मी जातो, वावरात जायचं आहे मला.
पाहो बाई काय म्हणता मग? त्यानं तर नाही म्हटलं बाई ना, आता मला लागेल त्यासोबत. पण घरी मग घरी पाहिजे ना कोणी ना कोणी त्या सुनाईवर लक्ष द्यायला, नाही तर तुम्हाला तर माहीत आहे त्या कशा आहेत तर मनमानी करतील मग. हो बाई ना, तेही आहे, पण आता एवढं रिस्क तर घ्याच लागेल. बरं चला मग तुम्ही आणि मी चाललं जाऊ. चला मग करा तयारी, आताच चलाच आहे का हो? मग नाही तर काय. आता स्वयंपाक बनला, जेवण करून घ्या. आली का तू? मी काय म्हणतो ती, जेवण तर करतो आम्ही, जेवण क केल्यावर आम्हाला निघायचं आहे. काय निघायचं आहे? कुठं चाललं? महाकुंभमध्ये चाललाय का? नाही हो, माझ्या वच्छलाच्या पोराचं लग्न आहे ना, तर जायचं आहे. वच्छला मावशीच्या पोराचं लग्नाले. बरं, मग कधी निघतात? बस आता जेवण खाऊन केलं की निघतो. आता आत्ता जेवायला आणतो तुम्हाला, जेवण करा निघा. पाय ना तू सून कशी खुश झाली, तू चालली तर. माहीत आहे ना बाई मला, मला माहीत आहे ना त्या खुश होतात म्हणून मनमानी करायला भेटते ना मग. कोणी हडक्याले ना धडक्याले. हो बाई ना. अक्का पण आता अहिर तर घेऊन जा लागेल ना तिला, मी तर अहिर घेतलाच नाही बाई ना. अहिराची आताच काय गरज आहे, नानमुखावर येईन कोणी तर अहिर करून देशील. आता कोणी ना नानमुखाले, आताच तर तुमचे भाऊ म्हणत होते जमलं तर नानमुखावर येईन, नाही तर लग्न मंडपात लग्न लावले येईन म्हणे. मग आता तेव्हा तो रवी आला.
कुठं जायची गोष्ट चालू आहे?
अरे वच्छला मावशीच्या पोराचं लग्न आहे ना, बस त्याच्याच लग्नात जायची गोष्ट चालू आहे.
हो का, आताच निघत आहे का?
अरे आताच जेवण खाऊन केलं की निघतो म्हटलं आम्ही. मी काय म्हणतो, तू आणि तुझी बायको नानमुखावर येऊन जाशील म्हटलं, आणि अहिरांसा.
अहिर काय आणायला लागतं अहिरमध्ये?
काही नाही, नवरदेवाच्या मायले साडी, नवरदेवाच्या बापाले कपडे. अरे सुप्रियाला माहीत आहे सर्व काय काय आणावं लागते अहिरात नाही, ते बरोबर घेऊन येते, तिला पैसे देऊन देशील, ते खरेदी करून घेते अहिर.
बरं आहे, सुप्रियाला माहिती आहे ना, मी पैसे देऊन देईन, ते खरेदी करून घेईन. ठीक आहे ना, तर मग नानमुखावर येईन मी, अहिर घेऊन येईन. आताच चालली का?
बस दोन घास खाल्ले की निघालो.
बरं आहे, तू तयार झाली की मला सांगशील, मी तुला बस स्टँडपर्यंत सोडून देईन.
बरं बापा चल माय बे, हे दोघं नवरा बायको येतील म्हणते अहिर घेऊन, आणि बाकीचे मग लग्नाला डायरेक्ट लग्न मंडपात नाही येते. बसून जाय बाई, किती कामं करशील, कामं कर कर थकली असेल तू, बसून जाय थोडे वेळ आराम कर. हो नाही, किती कामं करा यायले तर माझ्या कामं दिसतच नाही मला ननद गिनतले म्हणते काही कामं नाही करू राहिली म्हणते, तू लग्न घरी आली पण काही कामं नाही करू राहिली म्हणते. आहे ना तू देराणी करते ना ते ते कामं करते सरायला दिसते, मी कामं करतो ना कोणाला नाही दिसत.
का हो संगीता, बसली का तू? दीपा किती वेळेची स्वयंपाक करू राहिली बाई, तिला मदत करू लागणार थोडीशी. बाई तुला म्हटलं ना माय मी ना काम केलं तर कोणाला दिसत नाही म्हणून. बाई आतापर्यंत तर मी तिथंच करत होती, कणी गिनिक लगवून दिली तिले, ते पोळ्या टाकू राहिली, ते म्हणे मी टाकतो म्हणताई जा म्हण तुम्ही. नाही हो सकाळी चहा नाश्ता असं राहिले तिनंच दिला बनवून. हां करू लागणार तिला थोडी मदत. आता माय बाई आता आली मी थकून आणि तरी मलाच म्हणते आई अं, मी करू लागतो ना मामीला पोळ्या, जाऊ दे मामीला बसू दे, मी मी करू लागतो. नाही हो माय बाई आनंदी, तू तर नवरी नाही, तू का आता स्वयंपाक बिंपाक करतं का? आता काही कामं नाही करायचे, जाऊ दे आता नवरी नास तू, आता काय कामं करतं. बाई आनंदी तू नको करू. हं, आपल्या पोरीचं कसं दिसते, माय तर कामं केलेलं दिसत नाही, पोरीला म्हणतो नको करू. का हो सुमित्रा, आज देवकुंडी आहे ना बाई ना, काही पूजेगीचे सामान काढून ठेवलं का तू ना? हो हो शांताबाई, अं, काल जे सामान आणलं होतं तेच आहे. हां तेच पाहिजे ना पूजेला सामान? हो तेच पाहिजे, पण काढून ठेवलं का? आज देवकुंडी आहे ना. अं, का हो शांताबाई, अं, बांगड्या भरायचा कार्यक्रम आजच ठेवायचा का? नाही हो, आज देवकुंडीचा कार्यक्रम आणि उद्या दुपारी बांगड्या भरायचा आणि संध्याकाळी हळदीचा. बरं बरं शांताबाई. बाई आनंदी, मी काय म्हणून राहिली, अं, देवकुंडी झाली दुपारी की अं, मेहंदी लावून घेशील क मेहंदीवाली सांगितली ना, कधी येते मेहंदीवाली? काकू मेहंदीवालीला सांगितलं होतं, तिला पैसे सांगत होती. मग कंचन म्हणे की माझी मैत्रीण नाही का शोभा, ते मस्त मेहंदी लावते, तर तेच लावून देणार आहे, तर ते पाच वाजता येणार आहे, पाच वाजता लावून देईन मला मेहंदी. मग ते आता माय पाच वाजता लावशील का? हो ना हो, बरोबर म्हणता येईल ते. अं, तीन चार तर वाजूनच जातील ना देवकुंडीसाठी, मग ते आरामात लावत बशीन मेहंदी. अं, बरं बरं. का हो हयत गेत तर काही काढली नाही? हां तशीच दिसू राहिली मला. हो ना, ते माई अं, जेठानीची सून येणार होती आणि माई जेठानी येणार होती, त्या म्हणे आम्ही काढून देतो म्हणे हळदी, आलाच नाही ते अजून. माय बाई हयत तर काढून घ्यायला लागत होती. त्यालाही मोठे मान लागतात बापा तुझ्या जेठानीले, असं नाही की घरचं लग्न आहे का काही का काही. हां त्यालाही बोलवायला जावं लागते बार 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 बार. असेच आहेत शांताबाई ते, पण काय करावं आता, आता काही म्हणू नाही शकत ना, की राग येते त्याले, लस मान लागते बाई ना त्याले. मी काय म्हणतो जाऊ दे त्याले, मी आणि संगीता आम्ही दोघीजणी हळद काढून घेतो, आणि तू देवकुंडीच्या पूजेचं सामान पाय, पंडित गिंडीतले सांगितलं? आता मायबाई मी ना काल सांगितलं होतं आनंदीच्या बाबाला की पंडितले सांगसान म्हणून, सांगितलं का नाही काय माहीत बाई ना. नाही मायबाई सुमित्रा, याला सांगितलं होतं त्याला सांगितलं काम आहे, मग आता टायमावर काय करशील, पंडित नाही आला तर मग? आता आनंदीचे बाबा घरी नाही, आता सांगितलं का नाही सांगितलं तर फोन लाव ना मग. फोन लावला होता, त्याचा फोन झाला खराब, काही लागला नाही त्याचा फोन. ते पाय वा आले मारुती भाऊ. मायबाई आले का हो हे? साऱ्या सकाळचे गेले होते मायबाई बाहेर, कुठे गेले होते तर. का हो, आले का हो बाप्पा तुम्ही? साऱ्या सकाळचे गेले होते, आता आले का?
मी बी कामानिमित्तानंच गेलो होतो ना बाहेर, आता सर पाय नाही मले.
मी काय म्हणत होती, आज देवकुंडीचा कार्यक्रम आहे, तर तुम्हाला कालच सांगितलं होतं मी ना पंडितले सांगायला, सांगितलं का तुम्ही ना पंडितले?
हो सांगितलं ना, सांगितलं पंडितले.
चला बाप्पा शुक्र आहे पंडितले सांगितलं तरी तुम्ही ना. भाऊ किती वाजता बोलवलं मग पंडितले?
अं, शांताबाई अं, एक वाजता बोलवलं ना.
हो का, एक वाजता बोलवलं का? अ, पटपट आवरावं माय बाई, हां एक वाजता पंडित येणार आहे, देवकुंडीचा कार्यक्रम आहे, पटपट करा मग. अ, मी काय म्हणतो संगीता, चाल बरं आपण हयत काढून घेऊ चाल. हो शांताबाई, अ, तुम्ही आणि संगीता हयत काढून घ्या, हे लक्ष्मीबाईले सांगतो अ, दीपाची मदत करायला स्वयंपाकामध्ये, तुम्ही दोघीजण मिळून हयत काढून घ्या. मग नाही तर काय माय, नाही तर टायमावर वांदे होती. शांताबाई तुम्ही नसते आल्या तर काय झालं असतं बाप्पा माय. होते व सर्व बरोबर होते, तू टेन्शन नको घेऊ. तू इथं पहिलं लग्न आहे ना म्हणून तुले अशी घबराट होत आहे, तुला वाटते काय काय होते काय काय नाही, काही राहते का असं वाटत आहे तुले, पण काही नाही होत, सर्व होते, तू टेन्शन नको घेऊ. मी काय म्हणतो आनंदी, अ, लवकर तुझ्या मैत्रिणीला बोलव. कोण आहे, शोभा ना? शोभा येणार आहे ना? होय शोभाच येणार आहे. हा तेच म्हणत आहे मी, शोभाला लवकर फोन कर आणि तिला बोलावून घे. आपल्या देवकुंडीचा कार्यक्रम झाला की तुमचा मेहंदीचा कार्यक्रम करा मग तुम्ही चालू. होय लावला होता मी शोभाला फोन, येतेच ते.
चल मी बी येतो.
कुठं निघाले बाप्पा? आताच तर आले ना आताच निघू राहिले.
अव पाण्याची व्यवस्था नाही पाहा लागेन का? पाणी आहे का आपल्या घरी? ड्रामाईत आणतो ना पाणी भरून. आता एवढं वराड आहे, पाणी नाही लागेन का? तर ड्रामाईमध्ये पाणी आणतो म्हटलं भरून. टाईम आहे ना देवकुंडीच्या कार्यक्रमले, तोपर्यंत बंडी घेऊन जातो आणि आपल्या वावरात इरी वावरातल्या इरीतून एखादा ड्राम पाणी भरून आणतो आपल्या वावरातल्या इरीतून.
हो हो बाप्पा, पाण्याचं पा बाप्पा तुम्ही, पाणी नाही आहे घरी, आता एवढं सारं वराळ आहे, पाणी का कमी लागते का? हो बाप्पा आणा तुम्ही पाणी आणा, आणि तोपर्यंत आम्ही तयारी करून ठेवतो. तुम्ही पंडितले सांगितलं ना?
हो किती वेळा सांगू, सांगितलं सांगितलं.
चला बाप्पा, अं, मी काय म्हणत होती, अं, आता तुम्ही तिकडे चाललेच तर कसाराला सांगून द्या ना. हां उद्या बांगड्या भराचा कार्यक्रम आहे म्हणा, तर सांगून द्या ना तेवढं.
एका कामात मग शंभर कामं नको सांगू तू. आता तू काय करू राहिली, तूच जाऊन सांग. मी न केले कामं लय कामं केले, तू जाऊन सांग. मला वावरात नाही जायचं आहे, पाणी भरून आणायचं आहे.
बरं बाप्पा.
तूच चालली जाय, मी जात चाललो वावरात नाही. वावरातल्या इरीतून एखादा ड्राम पाणी भरून आणतो बंडीत.
बरं काय माय बाई, पंडित बी किती उशिरानं आला म्हणे, एक वाजता येतो म्हणे, एक वाजता येतो म्हणे, एकचे दोन वाजून दिले. हो सांगितलंच नशीन ना या भाऊनं, सांगितलंच नशीन, भुलून गेले असेल. काय मला सांगितलं असेल ना, मला माहीत आहे ना. हो दुसऱ्या इकडे पूजा होती म्हणे, तिकडे पूजेला गेलो म्हणून इकडे आला उशीर झाला म्हणे. मग काय तर अकेले मारुती भाऊ आहेत, इकडे तिकडे इकडे तिकडे धावपळ करत आहे, आता कुकडे कुकडे ध्यान ठेवतील, नशीन राहिला आठवण, म्हणून पंडितनं दुसऱ्या इकडे पूजा घेऊन घेतली, म्हणून इकडे यायला उशीर झाला. हो बाय ना, एक अकेलेच आहे इकडे तिकडे इकडे तिकडे करणारे. मग विकीचे बाबा किती मदत करत आहे, हां किती मदत करत आहे, इकडे जाय तिकडे जाय, ते इथं निरा कामात नाहीच आहे, कुठे एकटे काम करू राहिले मारुती भाऊ. हो माय, माझ्या वाईबीला काम करत आहे बापा.
चला आता देवकुंडीला निवत गिवत लावला, आरती झाली, झाला आता देवकुंडीचा कार्यक्रम संपला.
पंडितजी किती उशिरानं आले तुम्ही, हां एवढा उशीर लावत असते का?
बाई मला दुसऱ्या इकडे पूजा होती म्हणून मला टाईम लागला.
काय सांग बापा, लग्नाच्या वेळेस टाईम नका लावसान, आपलं टायमावरचं लग्न आहे बरं, लग्न टायमावर लागलंच पाहिजे.
हो लग्नाच्या दिवशी टायमावरच येईन, टायमावरच लग्न लावून.
हां तेच म्हटलं, नाही तर पत्रिकेवर लिहून तसं दिलेलं आहे म्हणा लग्न टायमावर लागेल म्हणून.
हो येईन मी, लवकरच येईन.
पंडितजी मग तुमची दक्षिणा?
आता लग्नाला याच लागेल ना, लग्न मीच लावून देणार आहे ना, तर मग पाहू आता आरामात काय दक्षिणा द्यायची देऊन देसान मग दोन्ही मिळून.
बरं, पण लग्न टायमावर लावसान बा, लवकर येसान लग्नाच्या दिवशी.
हो बाई तुम्ही टेन्शन नका घेऊ, टायमावरच येऊ.
देवकुंडीचा कार्यक्रम संपला का? हो बाई आनंदी झालं, देवकुंडी झाली. आता शोभाला फोन लाव आणि मेहंदीचा कार्यक्रम करून घ्या तुम्ही, मेहंदी लावून घेतो. हं, बरं आहे, ठीक आहे. पंडितजी मी काय म्हणतो, जेवण खाऊन करून घ्या ना. हां स्वयंपाक बनलेला आहे.
नाही नाही बाई जेवण नाही, जेवण राहू द्या, माझ्या जेवणाचा टाईम आहे. मी एक वाजता जेवण करत असतो, नंतर मग मी डबल जेवत नाही.
चांगलं आहे बा, टायमावर जेवण करताय ना.
हो आम्ही टायमावरच जेवण करतो.
आता लग्न घरी होते बापा टाईम. हां कधी स्वयंपाक बनते कधी काय बनते, कोणी स्वयंपाक करायला जीव काढेपणा बी करतात ना लय लोक. पाय शांताबाई पाय पाय कसं मला टाऊन मारू राहिली. बरं किती कामं केले ना तर नावच नसते म्हटलं. जाऊ दे ना बाई, तू काय अंगावर घेतं. हां जाऊ दे ना, बोलणारे बोलतातच, बोलणाऱ्याचं तोंड दिसते, जाऊ दे बाई, मी लक्ष नसतं दे. काम करू करू का पागल का बापा, जेवढं काम होते तेवढं करणार, जेवढं त्याच्या काम होतं तेवढं कर, बाकी नाही होत ते राहू दे. मी तसंच करत असतो आई.
आई तुम्ही साडी कोण बदलली? हां किती चांगला दिसू राहिला तुम्ही साडीवर, साडी कोण बदलली तुम्ही ना?
झाला ना देवकुंडीचा कार्यक्रम झाला, देवकुंडी होईपर्यंत घातली. मला तसंही काम नाही सुचत बाई नवीन साडीमध्ये, मला माई जुनीच साडीमध्ये कामं सुचते, म्हणून नवीन साडी काढून टाकली, आता कामं करू शकतो मी.
आता पाहुणे रावणे येऊ राहिले, हां थोडीशी नवीन साडी घालायची पाहिजे होती.
हां तसंही आपल्याला कोण पाहिजे, आपण किचनमध्येच राहतो दिवसभर, आपल्याला कोण पाहिजे?
हो तेही आहे म्हणा, दिवसभर किचनमध्येच राहावं लागते. ते तरी बरं, भांड्याला आणि पोळ्या करायला आत्याने एक बाई लावली, नाही तर अजूकच कामं झाले असते आपल्या मागं.
मग नाही तर काय माय.
आताही कामच आहे. चला चहा बनवू आता, सराईले चहा प्यायचा असन, चहा ब- बनव म्हणे. मामी म्हणत होत्या म्हणे चहा नाही बनवला, चहा नाही बनवला.
हो माय बाई, ते मामी उलशीक मदत नाही करू लागत माय बाई. हां थोडंसं काही करू लागा. ते आजी तरी हां कणिक चुरून देईन तर कधी उंडेच बनवून देईन तर भाजीचं कापून देईन, किती मदत करते ते मामी. तर उलसक येत नाही आणि इतकं वराड आहे पण कोणी येत नाही बरं मदत करायला थोडीशी बी.
हो माय बाई, जीव काळेपणाच करतात कामातून.
जाऊ दे माय बाई, आपल्या घरचा कार्यक्रम आहे, आपल्याला तर करावंच लागेल, आपण नाही करू तर कोण करीन बापा.
हां तेही आहे म्हणा.
वहिनी मी काय म्हणतो, बोला ना सोनू काय म्हणून राहिले? मी काय म्हणून राहिली, मी आणि रोहिणी आम्ही दोघीजणी ब्युटी पार्लरमध्ये चाललो म्हटलं. हो का हो, तुम्ही चाललाय का ब्युटी पार्लरमध्ये? बाई ना आम्हाला बी यायचं होतं हो, पण कामच राहिलेले आमचे. हो का, माया पोरगा मग राहत नाही हो, आता खेळू राहिला तर म्हटलं जाऊन येतो म्हटलं ब्युटी पार्लरमध्ये. मग उद्याचा कार्यक्रम आहे ना हळदीचा, मग जाणं नाही होईल म्हणून म्हटलं आता आम्ही चाललं जातो म्हटलं मी अन रोहिणी. मी काय म्हणतो, बाहेर सर्वजण चहा मागू राहिले, पटकन चहा मांडा आणि द्या सराईले. बरं ताई.
हा ना ताई, अं, कशा दोघी बहिणी चालल्या गेल्या ते ब्युटी पार्लरमध्ये. आपण ना म्हटलं आम्हाला जायचं आहे तरी बी असं नाही म्हटलं की मी करू लागतो बा चहा घे, लवकर लवकर करा आणि चला म्हणून. पा
बाई आखरी त्या बहिणी बहिणी आहेत, त्या बहिणी त्या बहिणीचाच राहतील, आपण लगेच हो.
हो तेही आहे. अं, मी काय म्हणतो, आपण बी पटापटा कामं करून घेऊ आपले आणि चाललं जाऊ मग ब्युटी पार्लरमध्ये.
झाले पाहिजे बाई कामं.
करू ना पटापटा, होऊन जातील.
बरं पहिले तर चहा मांडा, आता चहा मांडा लागेल, डबल संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करावं लागेल, आपण खाली कुठं?
हो आणि ते हयत गियत कानकुंड बी करावं लागेल ना.
हो माय बाई तेही राहिलेलं आहे. मी काय म्हणतो आता पाय, आता सोनूबाई आली ना तर सोनूबाईला भिडून देऊ हळद काणकुण करायला करायला, आपण काही नादी नाही लागू आता.
हा तसंच करावं लागेल. अं, मी काय म्हणतो, मामीले आणि सोनूबाईले हळ हळद कानकुंड करायला लावू लावसान.
तसंच करू ना आता, पाय ना तू. रोहिणी आणि सोनूबाई गेल्या माय बी दोघी जणी, दोघी बहिणी ब्युटी पार्लरमध्ये गेल्या बाप्पा. आज म्हटलं ताईले तुम्ही जाऊन या म्हटलं ब्युटी पार्लरमध्ये, मग जाणं नाही होणार म्हटलं कार्यक्रम चालू झाले की. हो बाई तुम्ही का नाही गेला ब्युटी पार्लरमध्ये? पानं पांढरे केस झाले ना, थोडे डायगी लावून आले पाहिजे होते डोक्याले. नाही हो माय, आताच तर डाय लावली होती, पांढरे झाले बी का हो? हो असे साईड साईडचे दिसू राहिले. नाही माय बाई, मी घरीच पुडी आणत असतो आणि लावून घेत असतो डोक्याले. आणून घ्या मग, लावून घ्या, थोडीशी तुमची उरली तर मी लावून घेईन वरून वरून, माई थोडेसे दिसू राहिले पांढरे केस. आणली तर लावून देशील का तू? हो लावेल काय लावून देतो मी, मी लावून घेतो. मा मी काय म्हणतो, तू बी लावून घे थोडीशी डाय, तूही पांढरे पांढरे दिसू राहिले केस. नाही हो माय, मी नाही लावत डाय गी, मला कोणतं आता लग्न करायचं आहे, तुम्हाला लग्न करायचं आहे म्हणून तुम्ही लावू राहिला डाय. कशा बोलतात आता, काही लाज आहे बोलायला का हो मा, मजाक करतं. आता बाई बोलूच तशा राहिला तुम्ही, काळे काळे तर केस दिसू राहिले, मग ते डाय लावायचे म्हणजे किती डाय लावता बाप्पा? हे तर बस दहा दिवसातून डाय लावते आमच्या घरची, आमच्या घरची तर दहा दहा दिवसातून डाय लावते बाप्पा, एक केस पांढरं नाही होऊ देत. आता माय बाई का आता काय डाय बी नाही लावा का मी डोक्याले? आठ आठ दिवसातून दहा दहा दिवसातून डाय लावते माझ्या डोक्याले, आजपर्यंत तर आम्ही नाही पाहिले किती पांढरे केस झाले तिचे. तुम्ही काही आत्याचं ऐकू नका, तुम्ही लावा डोक्याले डाय आणून आणा, मी लावून देतो आणि उरली सुरलेली मी चोपडून घेतो माझ्या डोक्याले. हो वहिनी, आज आजच आणायला लावतो मी. आता विक्रम गेला मार्केटात नाही तर त्याला सांगितली असती मी आणायला. फोन लावून द्या ना विक्रमले, डाय घेऊन ये म्हणा येता येता. तसंच करावं लागेल, विक्रमला फोन करावं लागेल आणि सांगा लागेल.
काय चालू आहे बच्चाला? माय बाई व, आता आली का हो तू पंचफुला? आत्ता टाईम भेटला नाही तुला? अहो बाई, निघणं कुठं होते हो माझ्या घरातून, निघणंच नाही होत ना. अं, बाई बी आला वाटते, कौसाबाई आल्या. हो बाई बच्चाला, तुला लय वेळा बोलवलं मला, माय येणंच नाही झालं. असंच काही कामानिमित्त नाही नव्हते माय बाई, नाही तर कायच येणं होते. म्हटलं आता लग्न आहे त्या पोराचं, तर चला म्हटलं. बरं झालं मायबाई आल्या तुम्ही बी. बरं झालं मायबाई तुम्ही आल्या. मी म्हणणारच होती पंचफुलाले की कौसाबाईला बी घेऊन येशील म्हणून. या पंचफुलाला लाज आहे, आता येऊ राहिली आहे, हिला आठ दिवस पहिले बोलवलं होतं तुम्ही ना. अहो बाप्पू पा, अं, तुमची बायको पा, नाही लाजन गीच काढू राहील लगे.
काय बोला बुवा, तुम्ही दोघी बहिणी आहे, दोघी बहिणीच्या मधात अं, बोलायला नाही पुरत ना. हं? माणूस फसून जाते मग, इकडूनही फसते आणि तिकडूनही फसते. एक इधर साली और एक इधर घरवाली.
हो भाऊ, घरवाली आणि बाहेरवालीच्या मधात फसून जासा नाही ना तुम्ही?
मग नाही तर काय बाई, बोलायला नाही पुरत याच्या मधात. ह्या आता भांडणं करतात आणि एकाच्या एकच होतात.
हो ते बी आहे. हो ना, लय फसता ना तुम्ही, लय फसता. ए, ये ना पंचफुला, ये ना, बस ना. हां आली तर उभीच आहे का? उभ्या गावची आहेस का? नाही ना हो, बसतो ना, थांब ना. अं, बस, चहा बनवायला लावतो. अं, मोहिनी कुठं आहे तर? आल्याबरोबर पोरीच्याच बाऱ्यात विचारता का? आहे ना ते अंदर आहे. थांब आवाज देत तुले. अं, मोहिनी, ओ मोहिनी, पाय तू आई आली. चहा बनवतो आईसाठी. अंदर आहे का ते? हो अंदर चहा मांडत आहे आमच्या सर्वांसाठी. या ना बाई, बसा ना, उभ्याच आहे तुम्ही आल्या तेव्हापासून. कुठं बसाव? हां जागाच तर नाही आहे.
पंचफुला ये बस माझो, ये मा बाजूला बस.
राहू द्या बापा बाप्पू, अं, मी ना बसत बापा तुमच्या बाजू गुजूले, मी मा बहिणीच्या बाजूला बसतो.
काय बा तुला जागा दिली, तू म्हणता नाही बसत.
<laughs>
म्हणशील की बापून म्हटलंही नाही बसाले.
बसतो मी, मग बहिणीजवळच बसतो. ये पंचफुला बस ये. हो आली आली. कौसाबाई तुम्ही बसा ना. हो हो बसतो बसतो.